नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये मित्रांनो, आत्तापर्यंत आपण असं बघत आलो की जानकी मात्र आता प्रत्येक गोष्टीमध्ये सत्यवादी वागवत मात्र आता शेवटी तिला अगदी खूप त्रास सहन करावा लागलेला असतो, परंतु शेवटी ती आपल्या नानांच्या सत्यापर्यंत पोहोचलेली असते. ऐश्वर्याने कितीही कटकारस्थान करून स्वतःला हुशार समजवण्याचा प्रयत्न करून जानकीला हुलकावणी देण्याचा जरी प्रयत्न केला तरीसुद्धा आता जानकी आपल्या नानांना घेऊन कोर्टामध्ये येणार असते. आणि कोर्टामध्ये आता मात्र ऐश्वर्याने कितीही स्वतःला हुशार बनवून जानकीला अगदी आणि ऋषिकेशला त्रास देण्याचा प्रयत्न करून ऋषिकेशला फाशीवर लटकवण्याचा जरी प्रयत्न केला, परंतु जो काही आता ऐश्वर्यालाही माहिती नसतं, जे पाप आपण आत्तापर्यंत केलं आणि आपण केलेल्या पापाच्या खड्ड्यात मात्र आपण दुसऱ्याला लोटतो, परंतु हे तिला माहिती नाही, कारण त्या खड्ड्यामध्ये आपण स्वतः पडत असतो. आणि तीच आता ऐश्वर्या स्वतः फाशीच्या या शिक्षेला पात्र ठरणार आहे. परंतु त्या अगोदर मात्र आता ऐश्वर्याने आत्तापर्यंत केलेल्या कारस्थानाचा सर्वांसमोर आता कसा पर्दाफाश होतो आणि निंबाळकर वकील यांनी सुद्धा खोट्याची साथ देऊन मात्र आता आपल्या नावाचा खूप मोठा एक असा बदनामी करून घेतलेली असते. आणि आता निंबाळकर वकिलांची बोलती बंद करून जानकीने मात्र अगदी सिंह गर्जना करणाऱ्या ह्या निंबाळकरला सर्वांसमोर अगदी एक दुर्गा अवतरणे वाचा फोडलेली असते. कारण आता सौमित्रला सुद्धा हा निंबाळकर थोडंसं सुद्धा बोलून देत नसतो. प्रत्येक शब्दामध्ये तो आता सर्वांना पकडण्याचा प्रयत्न करत असतो, स्वतःला इतका हुशार वकील समजून घेत असतो, परंतु आता त्यालाही माहिती नसतं की कारण जानकीने सुद्धा आता काय असं ह्या कोर्टामध्ये अगदी आणलं आणि आता सर्वांच्या पायाखालची जमीन मात्र तेथे हादरलेली असते. तेव्हा आता जानकीला विटनेस बॉक्समध्ये जेव्हा हा निंबाळकर बोलावून घेतो आणि वाटेल तसे असे वाकडे तिकडे प्रश्न तो जानकीला विचारतो, तेव्हा जानकी मात्र आता ह्या निंबाळकरच्या प्रश्नाने मात्र तिला टेन्शन येते आणि ती आता तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेव्हा आता सौमित्र अगदी सोप्या पद्धतीत आपल्या जानकी बहिणीला प्रश्न विचारतो आणि आपल्या रितसर घराची सर्व काही बाजू तो अगदी ह्या कोर्टासमोर मांडतो. परंतु आता मात्र जेव्हा आता सौमित्र म्हणत असतो की आता निंबाळकर वकील यांनी आता जानकी ऋषिकेश रणदिवे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलावले, तर आता मी सारंग याला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो. तेव्हा मात्र आता सारंगला जेव्हा विटनेस बॉक्समध्ये बोलावलं जातं तेव्हा आता सौमित्र त्याला असे काही प्रश्न विचारतो आणि प्रत्येक प्रश्नाची उत्तर आता सारंगला खरी द्यावी लागतात.
तेव्हा आता सौमित्र म्हणत असतो की हे बघा आता सारंग रणदिवे, तुमचा आणि ऋषिकेश रणदिवे यांचे संबंध कसे होते, कारण आत्ता जे काही घटना घडलेली आहे तर त्या घटनेच्या अगोदर तुमचे संबंध कसे होते. तेव्हा आता सारंग सर्व काही सांगतो जे काही आत्तापर्यंत घडलेले आहे. तेव्हा मात्र आता सौमित्र विचारतो, सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे तुमचं एकमेकांशी लग्न जे काही झालेलं आहे तर ते कोणत्या पद्धतीत आणि कोणत्या वातावरणात झालं आणि हे लग्न मात्र आता जानकी बहिणी आणि ऋषिकेश दादा यांनी कसं घडून आणलं, हे सर्व काही आता तो सारंगकडून काढून घेतो. परंतु सारंगला विचारतो की तुमच्यामध्ये असे कोणते संबंध आहे की एकमेकांना तुम्ही मात्र अगदी एकमेकांचे परफेक्ट नवरा बायको म्हणून आहात. तेव्हा आता लगेच सौमित्र विचारतो की ऐश्वर्याला म्हणजे तुझ्या बायकोला लग्न अगोदर कुणाशी करायचे होते आणि तिने तुझा वापर करून लग्न केले, मग ती व्यवस्थित तुझ्याशी आता हे नातं निभावते का? तेव्हा आता सारंग थोडासा बोलायला अडखळत असतो, परंतु आता मात्र सारंग जेव्हा बोलायला अडखळतो तेव्हा मात्र आता सारंग हे म्हणून जातो की ऐश्वर्या रणदिवे आहे यांना अगोदर सौमित्र रणदिवे यांच्याशी लग्न करायचं होतं. आता सौमित्राला ऐश्वर्याने कसं किडनॅप करून ठेवलं होतं हे सर्व काही आता तो सारंगकडून अगदी सत्य वधून घेतो. सारंग आता सर्व खरं सांगत असतो तेव्हा ऐश्वर्याचा पूर्ण जळफळाट होतो. ऐश्वर्या विचार करते की आता या डिफेक्टिव्ह पीसला मी हे सर्व सत्य कोणी बोलण्यासाठी सांगितलं होतं, काय गरज होती याला हे सत्य सर्वांसमोर सांगायची. तेव्हा आता सारंग सर्व काही खरं सांगतो, ऐश्वर्याने आमच्या घराला कसं फसवलं आणि सौमित्राला सुद्धा या लग्नाच्या जाळ्यामध्ये अडकवण्यासाठी तिने जबरदस्तीने त्याला किडनॅप करून ठेवले होते आणि ऐनवेळेस मात्र बाजी पलटवल्यामुळे सौमित्राच्या जागी सारंग उभा राहिला आणि शेवटी जे काही सारंगशीच ठरलेलं लग्न आता ऐश्वर्याचं झालं. त्यामुळे ऐश्वर्या मात्र या सर्वांच्या घराचा कसा बदला घेत आहे हे मात्र सौमित्र विचारतो. तेव्हा सारंग म्हणतो की नाही, ऐश्वर्या घराचा बदला घेत नाही, ऐश्वर्या आत्तापर्यंत ज्या वागल्यात ते चुकीचं होतं, परंतु आता ऐश्वर्याने या घराला कसं फसवलं सौमित्र मात्र त्याच्याकडून प्रत्येक गोष्ट अगदी त्याला अडकवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच वेळेस मात्र आता निंबाळकर वकील उभा राहतो. निंबाळकर वकील म्हणतो की या जज साहेब, जे काही झालेले आहे माझे हे म्हणजे मित्र आहे ॲडव्होकेट सौमित्र, हे मात्र अगदी वेगळ्या पद्धतीत त्यांच्याशी बोलतात. असे प्रश्न, इतके खाजगी प्रश्न विचारायला नको. सौमित्र रणदिवे म्हणतो की जेव्हा जानकी रणदिवे यांना इतके खाजगी प्रश्न विचारले जातात तर मात्र आता यांच्याशी सुद्धा हे अगदी प्रश्न विचारायलाच हवे. निंबाळकर वकील काही बोलून देत नसतं, परंतु आता सर्व काही आता बाजी पलटत आलेली असते आणि त्याच वेळेस जानकी तेथे अगदी दुर्गा अवताराने येते, नानांना घेऊन येते. जज साहेबांना म्हणते की आत्तापर्यंत तुम्ही सत्याच्या मार्गाने चालतात ना, मग कुठे गेले तुमचं सत्य? एका निर्दोष व्यक्तीला तुम्ही शिक्षा देतात. ऋषिकेश सारख्या देव माणसाला, मुळशी गावाचं कल्याण करणाऱ्या देव माणसाचा थोडा तरी विचार करायला हवा होता.
परंतु आता सत्य कधीही दडत नाही. जज साहेब, तुम्ही तर सत्याचा न्यायदानासाठी ह्या न्यायदेवतेवर बसलात, मग काय काय असं तुम्ही ठरवलात, कोणता योग्य निर्णय देतात? आणि आता मात्र ह्या केसला मी पलटून टाकणारं एक असं एक विचित्र स्वरूप या केसला मी कसं देते आणि आता ही केस कशी बदलते ते बघतच राहा. कारण गुलाबदादांच्या मदतीने आता जानकीने मात्र आपल्या नानांना कोर्टामध्ये हजर केलेला असतो आणि संपतला सुद्धा तेथे साक्ष देण्यासाठी आणलेलं असतं. आणि हे जे काही झालेलं आहे ते शेवटच्या क्षणाला मात्र आपल्या देवी आईच्या चमत्काराने जानकीने गेम पलटवलेला असतो. हुशार जानकी आता ह्या सर्व निंबाळकर वकिलाची बोलती बंद करते. निंबाळकर वकिलाला आता मात्र खाली मान घालावी लागते आणि आता तो सयाजीरावावर इतका चिडलेला असतो. परंतु आता मात्र जेव्हा जानकी नानांना तेथे हजर करते, ऋषिकेशला खूप आनंद होतो. नाना आता जेव्हा सर्वांसमोर सांगतात, नाना ऐश्वर्याचं प्रत्येक एक एक शब्द आता ह्या कोर्टासमोर हजर करतात, कारण नाना इतके चिडलेले असतात. माझ्या निर्दोष ऋषिकेशला तुम्ही शिक्षा देतात, अहो शिक्षा तर व्हायला पाहिजे या पापी या ढोंगी ऐश्वर्या आणि तिच्या त्या वडिलांना, या सयाजीला. कारण देवमाणसासारख्या माणसाला तुम्ही अगदी न्याय देता आणि न्याय देण्याच्या नावाखाली तुम्ही त्यांना फाशीवर चढवतात, हा कोणता न्याय? तेव्हा आता नानांना कसं किडनॅप केलं हे सगळं काही नाना सर्वांसमोर सांगतात. आणि नाना म्हणतात की सारंग, आता तुला काही त्या ऐश्वर्याची बाजू घ्यायला तू काही सावध राहू नकोस. तेव्हा आता सारंग म्हणतो की नाना हे बघा, मला माहिती नव्हतं, परंतु मला संशय आला होता की ऐश्वर्याचं नक्की काहीतरी कारस्थान सुरू आहे. तेव्हा आता सारंग पुढे येतो. सारंग आता आत्तापर्यंत शांत असतो, परंतु ऐश्वर्याने नानांना लपवले, नानांची अवस्था अशी केली आणि माझ्या निर्दोष दादाला फाशीची शिक्षा देण्यासाठी ऐश्वर्या प्रयत्न करतात ही मात्र समजल्यानंतर आता सारंग इतका पुढे विटनेस बॉक्समध्ये येतो आणि आता ऐश्वर्याविरुद्ध सर्व काही तो पुरावे देतो. तो आता जज साहेबांना सांगत असतो की ऐश्वर्या माझ्या पत्नी होत्या, परंतु मी त्यांना सर्व काही प्रेम देण्याचा प्रयत्न केला, परंतु कधीही त्यांनी माझा नवरा म्हणून स्वीकार केलेला नाही. आत्तापर्यंत मी त्यांच्याशी सर्व काही त्यांची एक बायको म्हणून अगदी पूर्ण जबाबदारी घेत आलो, पूर्ण हक्क त्यांना देत आलो, परंतु ऐश्वर्याने कधीही मला नवरा म्हणून मानलंच नाही. आणि एकच दिवस असा होता की आमच्यामध्ये जेव्हा ऐश्वर्या दारू पिल्या होत्या, त्यांना आता इतका आनंद कशाचा झाला होता हे माहिती नाही, परंतु त्या प्रत्येक शब्द माझ्याशी खोटं बोलत होत्यात. आणि आता जे DNAचे रिपोर्ट आहे तर ते रिपोर्टसुद्धा सारंगला सापडलेले असतात.
म्हणून सारंग आता त्या DNAच्या रिपोर्टवरून ऐश्वर्याचं पोल खोलतो. ऐश्वर्याला म्हणत असतो की ऐश्वर्या, तुम्ही कधीही मला तुमच्या अंगाला हात लावून दिला नाही, तुमच्या जवळसुद्धा झोपून दिले नाही, पण आज मी अख्ख्या कोर्टासमोर तुमचं सत्य सांगतो. कारण त्या दिवशी दारू तुम्ही पिला होता, त्या दिवशी मात्र आपल्यामध्ये असे अनैतिक संबंध झाले आणि तुम्हाला ते काहीच माहिती नाही, परंतु आजपर्यंत तुम्ही मला एक नवरा म्हणून मानलं नाही. मंगळसूत्राची काय किंमत आहे हे कधीही तुम्हाला कळलं नाही. माझी जानकी वहिनी कायम मला सतत सांगायची, परंतु तरीसुद्धा मी जानकी वहिनीसमोर अगदी कायम तुमची बाजू घेतली आणि जानकी वहिनीला मी खोटं ठरवलं. लाज वाटते मला माझ्या स्वतःची. तेव्हा आता निंबाळकर वकील तर खाली मान घालतो. आता जज साहेब म्हणतात की निंबाळकर, ॲडव्होकेट निंबाळकर, काय हे, तुम्ही तर काय एखाद्या निर्दोष व्यक्तीला फाशी द्यायला निघाला होतात. आज मात्र तुम्ही आत्तापर्यंत एकही केस हरला नव्हतात आणि आता कुठला हा न्याय तुमचा, म्हणजे तुम्ही सुद्धा कोर्टामध्ये कोर्टाला फसवतात आणि अशा खोट्या केस तुम्ही खोट्या गुन्हेगारांना साथ देतात की काय. त्यामुळे आता निंबाळकर वकिलाला सुद्धा शिक्षा झालेली असते. कारण आता ऋषिकेशने, आता नानांनी ऋषिकेशला सर्वांसमोर सांगितलेले असते की आता ऋषिकेश तू ह्या सयाजीला सोडू नकोस, याने काय माझी अवस्था करून ठेवली, अरे अन्न आणि पाणी न देता मला बांधून ठेवले आणि मला मारल्याच्या आरोपाखाली तुला शिक्षा होते. ऋषिकेशला इतका राग येतो. सर्व कोर्टासमोर आता ऋषिकेश सयाजीची गचंडी धरतो. अरे माझ्या नानांना जिवंतपणे तू मारलं आणि त्यांना मरण यातना दिल्या आणि ऐश्वर्या कुठं फेडशील का हे पाप तू, कारण आत्तापर्यंत तू खूप असा त्रास आम्हाला देत आली, आम्ही प्रत्येक वेळेस तुला समजवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आता लगेच संपत पुढे येतो, संपतसुद्धा साक्ष देतो. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याचं जे काही ऐश्वर्याने आत्तापर्यंत जे कारस्थान केलेलं आहे, सारंग प्रत्येक आता या पापाचा पहाडा सर्वांसमोर वाचतो आणि ऐश्वर्या आणि सारंगच्या नात्याचा या सर्व कोर्टासमोर आता जो काही खुलासा झालेला असतो तेव्हा आता ऐश्वर्या खूप चवताळलेली असते, अगदी पिसाळल्यासारखं ती करत असते आणि सर्वांना म्हणते की हो मी केलं हे पाप, मी केलं, कारण मला ह्या डिफेक्टिव्ह पीसशी लग्न करायचं नव्हतं, मला लग्न करायचं होतं सौमित्र रणदिवे याच्याशी, परंतु त्याच्याशी माझं लग्न झालं नाही, म्हणून ह्या जानकी रणदिवे आणि पूर्ण रणदिवे फॅमिलीला मी अगदी धुळीस मिळवण्याचं ठरवलं आणि आता तोच बदला मला घ्यायचा होता, म्हणून मी यांच्याशी असं वागले, परंतु मी प्रत्येक गोष्टीचा बदला घेतलेला आहे. काही झालं तरी आता ह्या जानकीला मी जिंकून देणार नाही, किती काही झालं तरी. ऐश्वर्या आता चक्कर येण्याचं नाटक करते.
ऐश्वर्या चक्कर येण्याचं नाटक केल्यानंतर मात्र आता तेथे डॉक्टर येतात आणि ऐश्वर्याला लगेच आता थोडंसं चेक करतात, परंतु ऐश्वर्यानेही नाटक केलेलं असतं. तेव्हा आता सर्वांना कळते की ऐश्वर्या तर प्रेग्नेंट आहे आणि आता ऐश्वर्या प्रेग्नेंट आहे असं म्हटल्यानंतर सर्वांना धक्का बसतो. परंतु तरीसुद्धा आता ऐश्वर्याला जेलची ही जी काही शिक्षा आहे तर ती शिक्षा शेवटी होणार असते. आणि त्यात म्हणजे सयाजीने या ऐश्वर्याची कायम आत्तापर्यंत साथ दिली आणि रणदिव्यांच्या फॅमिलीला त्रास दिला. तेव्हा आता सारंग म्हणतो की थू, मी कधी आता आयुष्यात ऐश्वर्या तुमच्याशी असणारे संबंध तोडून टाकतो. आज ना उद्या ही सर्व काही सर्वांसमोर येणार होतं, परंतु आज मात्र ते सत्याच्या रूपातून आलं आणि आपल्या नात्यामध्ये कोणताच असा आता अर्थ राहिलेला नाही, कोणतंही नातं आता आपलं नाही टिकू शकत. कारण माझ्याशी जे काही वागलात, माझ्या कुटुंबाशी तुम्ही जे काही वागलात, त्यामुळे मी तुम्हाला कधीही माफ नाही करू शकत. ऐश्वर्याची पूर्णपणे बोलती बंद होते. त त मम असा तिचा पाढा सुरू होता आणि ती मात्र आता हात जोडून सर्वांची माफी मागायला सुरुवात करते. जानकीला म्हणते की जानकी मला माफ कर, मी नाक घासून तुझ्या पायावर माफी मागते, परंतु मला माफ कर. तेव्हा आता जानकीने सत्याला वाचा फोडलेली असते आणि आता या सारंगने सर्वांसमोर आता ऐश्वर्याच्या ह्या खोटेपणाचा पर्दाफाश केलेला असतो आणि ऐश्वर्यासुद्धा आता एक प्रेग्नेंट आहे हा धमाका मात्र सर्व कोर्टासमोर झालेला असतो. आणि कोर्टासमोर हा धमाका होऊनसुद्धा मात्र आता सारंग म्हणतो की आत्तापर्यंत आमच्यामध्ये कोणतेच संबंध नव्हते, पण तरीसुद्धा आता ऐश्वर्या जे त्यांनी पाप केलेलं आहे तर त्या पापाची शिक्षा त्यांना मिळायलाच हवी. आणि आता मात्र ऐश्वर्या सारंगला अगदी विनवण्या करत असते की आपल्यामध्ये काय नातं आहे तुम्ही सांगितलं, परंतु सारंग मला वाचवा, प्लीज मला वाचवा, यापुढे माझ्याकडून काही चूक होणार नाही, मी तुमच्यापुढे माफी मागते. परंतु आता ऐश्वर्याचं कोणी ऐकून घ्यायला तयार नसते. तेव्हा आता सुमित्राला खूप असा आनंद होतो, कारण तिने आपल्या नानांना बघून आपल्या जानकीने पुन्हा नानांना आणलेलं असतं. इतका आनंद आता सर्वांचा गगनात मावेनासा होतो. सर्वजण आता जानकीकडे एका धक्क्याने बघत असतात की जानकीने शेवटच्या वेळीस आपलं सौभाग्य कसं वाचवलं, आपलं कुंकू कसं वाचवलं. आता एका जुगतिनीच्या या कोढ्यावर जानकीने मात्र दुसरं कोढंसुद्धा सोडून आपल्या घरावरील आलेलं हे संकट वाचवलेलं असतं. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय काय होतं, ऐश्वर्या आणि सारंग या जे काही आता दोघांच्या नात्याचा पर्दाफाश, ऐश्वर्या सारंगशी कसं वागली हे सर्व काही सत्य आता सर्व जगासमोर येतं. आता निंबाळकर वकिलांची सुद्धा सनद रद्द केली जाते आणि त्यांना सुद्धा 6 महिन्याची कारावास दिली जाते. आता निंबाळकर वकिला तर खूप पश्चाताप येतो, सयाजीवर तो इतका भडकलेला असतो आणि आता ऋषिकेश मात्र आता निंबाळकरला अगदी तोऱ्यात म्हणत असतो की आता मात्र केस तुम्ही हरलात, पहिल्यांदा असं तुमच्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये ही घटना असेल की तुम्ही केस हारलात म्हणून. निंबाळकर वकील खाली मान घालतो आणि सौमित्र आणि अवंतिका यांना खूप असा आनंद होतो. तेव्हा मित्रांनो पुढे आता काय काय होतं, आता घरोघरी या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.